प्रत्येक कृती करताना आपण याविषयी सजग आहोत का? आणि ती सजगता जर आपल्याकडे असेल तर पुढच्या वेळेला आपण जेव्हा, बघा आपल्याला आपण हे शब्द व्यवहारात सहज वापरत असतो की नाही नाही मला असं म्हणायचं नव्हतं, मला असं म्हणायचं होतं, पण मी असं बोलून गेले. हे का होतं? याचं कारण आपण सजग नसतो आणि तेव्हा कोणत्या तरी भावनेच्या भरामध्ये आपण वाहवत गेलेलो असतो आणि ती कृती आपल्या हातून घडून गेलेली असते आणि त्याचे परिणाम मग नंतर आपल्याला भोगायला लागतात. कधी कधी आपल्याला त्याचा पश्चात्ताप होतो. तेव्हा आता आपल्याला हळूहळू सजग व्हायचंय आणि त्यासाठी सजग झाल्यानंतर त्यावर नियंत्रण मिळवायचंय. पुढच्या वेळेला ती कृती घडण्यापूर्वीच मला समजलं पाहिजे की आत्ता मी समजा रागाच्या भरात अमुक एक गोष्ट करणार असीन तर तो राग मावळेपर्यंत मी ती कृती करायला थांबलं पाहिजे, हे मला पुढच्या वेळेला आधीच लक्षात येईल.